एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मी माझ्या आज मतदारसंघामध्ये विधी विभागाची असणारी लॉ कॉलेजेस झाली पाहिजेत अशी गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती आणि म्हणून गेल्या वर्षी एका स्वामी विवेकानंदचे असणाऱ्या कॉलेजमध्ये लॉ कॉलेजला मान्यता मिळाली आणि त्यानंतर दोन लॉ कॉलेजची मागणी येत होती. जोंधळे हायस्कूल जे आहे त्यामध्ये आणि जोशी हायस्कूल अशा दोन ठिकाणी मागणी येत होती आणि मी शासन म्हणून शासन म्हणून या दोन्ही ठिकाणी त्याला मान्यता मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यामुळे दोन्ही ठिकाणी आता लॉ कॉलेजेस सुरू होतील. आपण जे प्रश्न विचारला आहे हा सर्व विषय तसा महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्या सर्व विषयामध्ये शासन म्हणून शासन नक्कीच त्या सगळ्या विषयाकडे गांभीर्याने घेत आहे आणि त्या दिशेने सरकार म्हणून त्याची पावलंही उचलत आहे.